संदीप पोलीस आपल्या आपण पदाधिकारी एका तक्रारीनुसार गुन्हा दाखल झालेला आहे काल मनसे नेते राज ठाकरे यांचा पत्र हे व्हायरल होत होतं जे बनावट होतं त्याचा खुलासा नंतर झाला काय नेमकं संपूर्ण प्रकरण आहे असं आहे की शिवसेना शिंदे गटाने एक उमेदवार उभा केलेला मिलिंद देवरा नावाचा जेव्हा त्यांना कळलं की आपल्याला मत मिळत नाही आहेत कुठल्याच प्रकारे त्यावेळेला सन्मान्य राजसाहेबांच्या खोट्या सहीचं पत्र एक सोशल मीडियावर टाकण्यात आलं की मनसेनी शिंदेगडाचे उमेदवार मिलिंद देवरा यांना पाठिंबा दिलेला आहे आणि मनसेच्या सर्व लोकांनी मिलिंद देवरा यांना मतदान करावं अशा पद्धतीचं खोटं पत्र काल टाकण्यात आलं जर तुमच्या उमेदवाराची लायकी नव्हती तर तुम्ही उमेदवार का उभा केला आणि जर तुम्हाला माहिती आहे तुमच्या लोकांना मत मिळणार नाहीत ना मनसेच्या मतावर तुम्ही दल्ला मारायचा प्रयत्न लढाई लढायची तर समोरासमोर लढा ना ती लड़ा ही चिटिंग करून कसली लढाई लढताय म्हणून मी म्हंटल की हे सगळेजण लाडकी बहीण लाडकी बहीण करतायत या लाडक्या बहिणींचे हे भाऊ सगळे चिटर आहेत निश्चित त्यांच्यावर चारशे वीस चा मिलिंद देवरांवर गुन्हा दाखल केला पाहिजे हे मिलिंद देवरांच्या संमतीशिवाय झालं का आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पकडला आमच्या लोकांनी जेव्हा ते पत्र लोकांना दाखवत होते त्यावेळेला त्यांच्या मोबाईल मध्ये होत त्यांचे ते, ते दत्ता नरवणकर राजेश कुसळे हे त्यांचे पदाधिकारी आहेत त्यांनी ते ग्रुपवर व्हायरल करायचा प्रयत्न केला सुदैवानी ही बाब वेळेत लक्षात आल्यामुळे साडेआठ वाजता नऊ वाजता त्यांचा व्हिडिओ बनवला आम्ही की हे चुकीचं आहे सा म्हणून सांगा तुम्ही मला वाटतं अशा पद्धतीने लोकसभेमध्ये ज्यांना आम्ही दिवस रात्र मेहनत करून मदत केली ठीक आहे आम्हाला तुम्ही मदत करू शकत नसता इथपर्यंत समजू शकतो आमची वाजवू तरी नका अशा खोट्या गोष्टी करून मला वाटतं या पद्धतीचं वागणं हे लोक किती नीच आहेत हेच याच दोतक संदीपजी या निवडणुकीमध्ये मनसे किंगमेकर भूमिकेत राहणार काय मनसेला किती जागा मिळतील असं तुमचा अंदाज लागतो साधारण अठ्ठेचाळीस तासांनी सांगतो तुम्हाला संदीपजी वरळी मतदानाच्या आधी वरळी अस्थिर करण्याचा किंवा अशांत करण्याचा प्रयत्न होता का आणि जर असेल तर कोण करण्याचा प्रयत्न मला तर एक वेगळा त्याच्यामध्ये शंका आहे की ठाकरे गटाने शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांशी संगनमत केलं होतं काय त्यांचे व्यवहार झाले असतील तर मला माहित नाही पण दोघांनाही माहिती होतं की आपण चालत नाही आहोत त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करण्याचा जो डाव होता म्हणजे ते सगळे पोलीस स्टेशनला जातील मारामाऱ्या होतील असा एक डाव होता जो आम्ही त्यांचा सक्सेस होऊ दिला नाही त्यामुळे मला वाटतं वरळीमध्ये ठाकरे गट आणि शिंदे गट यांनी संगणमत केलेलं मनसेला हरवण्यासाठी पण तो डाव जनतेने त्यांचा हाणून पाडलेला आहे दुसरीकडे काल जर आपण पाहिलं तर स्वतः मुख्यमंत्री यांनी देखील वरळी अर्धा तास का एक फटका मारला आणि त्याच्यामुळे कुठेतरी चर्चा आलं होतं तर दिसलेलं नाही मुख्यमंत्री आहे की एकीकडे मुख्यमंत्री हे मनसेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी शंभर टक्के वाटणार मी तुम्हाला सांगू यावेळेचं इलेक्शन हे अतिशय वेगळं होतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे महाराष्ट्र सैनिक यावेळेचं इलेक्शन त्यांनी अत्यंत त्वेषाने आणि आमच्यासाठी इलेक्शन अत्यंत भावनिक होत संदीप जी आपण बघतोय आमचा एकंदरीतच मतदानाचा वाढलेला टक्का इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया प्रकारे जनजागृती केली होती विशेषतः चिंतेचं वातावरण असं आहे गडचिरोली मध्ये सर्वात जास्त मतदान होतं तर दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान होतं याच्यात शिक्षित कोणाने सुशिक्षित कोण आहे कृपया सविस्तर सांगा नाही असं आहे की मतदानाबद्दल उदास उदासीनता का आहे हे सगळ्याच राजकीय पक्षांसाठी चिंतेचा विषय आहे आणि ती शहरी भागात जास्ती आहे हा अजून चिंतेचा विषय आहे कारण आपण असं मानतो की शहरी भागात सुशिक्षित लोक आहेत अजूनही जर लोकांना लो जे लोक मतदान करत नाहीत त्यांना आपला <coughs> हक्क शेवट असं आहे की येणारं सरकार हे तुमची प्रत्येक गोष्ट ठरवत असतं तुमच्या दुधाच्या भावापासनं ते तुमचे टॅक्स पर्यंत तर।, तर ते सरकार कुठलं असावं मला असं वाटतं याच्यासाठी लोकांनी मतदान करणं हो आवश्यक आहे लोकसभेला एक फॉर्मॅट होता जातीय वाद जातीय वाद मोठ्या प्रमाणात दिसून आला होता मात्र विधानसभेत जातीय वाद दिसून आला नाही तर दुसरी त्या पलीकडे नेत्यांवर हल्ले करण्याचे प्रकार जास्त मोठ्या प्रमाणात दिसून आले एकमेकांवर पैशांचे आरोप करतानाचे प्रकार जास्त दिसून आले त्याच्यामुळे अनेक राज्य अनेक जिल्हे जे आहेत ते अस्थिर करण्याचा प्रयत्न या निमित्तानं झाला असं वाटतं का तुम्हाला काही आमदारांच्या गाड्यांवरती दगड मला वाटतं महाविकास आघाडी आणि महायुती त्यांच्या मधलं जे काय आहे ते ते त्याच्यामुळे झालं हो बाकी काय कोणाचं झालं असं मला वाटत नाही त्यामुळे <स्थिखाँ> आता याची उत्तर मी देण्यापेक्षा त्यांनीच दिली पाहिजे की असं का घडलं भावनिक दृष्ट्या इमोशनल दृष्ट्या करण्याचा प्रयत्न हो खूप झाला पण मला असं वाटत लोकांनी वेळेला स्थानिक मुद्द्यांवर भर देऊनच मतदान केलेलं आहे सर माहीम मध्ये देखील मतदार बऱ्यापैकी झालेलं पाहायला मिळालं अमितजींना याचा फायदा किती होईल काय वाटतं अठ्ठेचाळीस तासांनी सांगूजी मतदानाच्या टक्क्यात माझ्या का मी एक्झिट पोल केलेला नाहीये त्यामुळे मला त्याची अंदाज नाही मतदानाच्या टक्क्यात चांगलीच वाढ झालेली आहे एकोणीसशे नव्वद नंतर पहिल्यांदाच मतदानाचा टक्का हा पासष्ट टक्क्यांच्या वर गेलेला आहे काय वाटतं याला परिवर्तन होईल का ते मी काय ज्योतिषी नाही आहे मी एक्झिट पोल केलेला नाही या प्रश्नांची उत्तर मी देऊ शकत नाही मला असं वाटतं या प्रश्नाची उत्तर तुम्ही एक्झिट पोल दाखवत आहे तर ते नक्की परफेक्ट निघतील का याचं उत्तर तुम्ही लोकांनीच दिलं पाहिजे याच्यामध्ये असं आहे वाढलेला टक्केवारीचा मतदानाचा टक्केवारीचा फायदा हा भाजपला झालेला आहे असं म्हटलं जातं किंवा तसं एकंदरीतच कौल आहे असं काय नाही मनसेला पण होऊ शकतो भाजपलाच का होईल याचा आधार काय कोणालाही होऊ शकतो लोकांच्या मनात काय आहे यावर डिपेंड करतं की मतदानाचा टक्का वाढलेला फायदा कोणाला होणार सगळ्या असं काय एक्झिट पोल असतो का एकशे वीस ते एकशे साठ हा आता एक्झिट पोल मला काय कळलाच नाही पाच दहा जागांचा मी समजू शकतो बाबा एकशे वीस ते एकशे पंचवीस किंवा एकशे वीस ते एकशे एकशे वीस ते एकशे साठ एकशे दहा ते एकशे सेहेचाळीस अशा रेंजला एक्झिट पोल कसं काय म्हणायचं मला कळलं नाही एक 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 ना ना जी होता एक तो हो कारण काय शिंदे साहेबांचा प्रचंड दबाव होता पोलीस स्टेशनवर हे मला जाणवलं आम्ही ऑब्झर्व्हरना फोन केल्यानंतर आर दाखल झाली तोपर्यंत आर दाखल करून घ्यायला पण पोलीस तयार नव्हते जेव्हा जे निवडणूक आयोगाचे जे केंद्रातून ऑब्झर्व्हर येतात त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केल्यानंतर त्यांनी डीसीपीला ला, ला सांगितल्यानंतर एफआयआर दाखल झाली त्यामुळे हा एकंदरीत सत्तेचा माज आहे मला असं वाटतं या निवडणुकीनंतर उतरेल मला माहिती गरजा हिंदुस्तान चॅनलला ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा